पनवेलमध्ये जनसेवा कायदा रद्द करण्यासाठी महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटनेच्या वतीने पायी रॅली काढण्यात आली होती. महाराष्ट्र लोकशाहीचा गळा घोटणारा जनसुरक्षा कायदा लागू करण्यात आला असून आज जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाही हक्क नाकारणारा कायदा रद्द करण्यासाठी पनवेल महाविकास आघाडी आणि सामाजिक संघटना यांच्या वतीने पायी रॅली छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा ते पनवेल बस डेपो येथे काढण्यात आली होती. या रॅलीला माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रायगड शिरीष घरत यांच्यासह अनेक पदाधिकारी हे उपस्थित होते. महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या रॅलीसाठी उपस्थित राहिले. यावेळी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.